प्रेयसीच्या सरणावर प्रियकरानं आत्महत्येचा प्रयत्न केला. Nagpur च्या कन्हानमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. नागरिकांनी अनुराग मेश्रामला चोप दिला. प्रियकर अनुरागवर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. प्रेयसीच्या सरणावर जाऊन आत्महत्या करण्याचा प्रियकर तरुणानं प्रयत्न केलेला होता आणि ही धक्कादायक घटना Nagpur च्या कन्हान परिसरात घडलेली आहे. 19 वर्षीय अंकिता नामक तरुणीनं गळफास घेत आत्महत्या केली. अंकितावर अंत्यसंस्कार सुरू असताना अनुराग मेश्राम त्या ठिकाणी आला आणि त्याने तिच्या सरणावर उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. यावेळी अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नागरिकांनी अनुरागला चोप दिला. प्रियकर अनुरागवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
की त्याचे तिच्याशी संबंध होते. त्यांनी इथे येऊन थोडा प्रयत्न केला सुसाईड करण्याचा म्हणा किंवा मीही तिच्यासोबतच वर जातो म्हणण्याचा. तर त्याला लोकांनी थांबवलं इथल्या नातेवाईकांनी आणि त्याची आता प्रकृती अत्यवस्थ आहे. तर त्याला आम्ही चौधरी हॉस्पिटल येथे पुढील उपचार कामी दाखल केलेला आहे. आता तपासात कळलंच नेमका प्रकार काय आहे आणि घटना कशामुळे घडलेली आहे.